गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एकतीस मे रोजी सकाळी अकरा वाजता तांबापुरा गवळीवाडा परिसर येथे जय मल्हार क्रिकेट क्लब, जय मल्हार मित्रमंडळ, युवा हटकर प्रतिष्ठान व जय मल्हार मित्रमंडळ यांच्या वतीने शासकीय आयुर्वेद रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. आज दिनांक एकतीस मे रोजी सकाळी अकरा वाजता या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये संधिवात, आमवात, आस्त अस्थमा, गर्भाशयातील गाठी, लहान मुलाचे विकार, सर्दी, खोकला, खरूज, अनुवांशिक आजार यांची विनामूल्य तपासणी करण्यात आली असून दोनशे पन्नास रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा या प्रसंगी लाभ घेतला आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी युवा हटकर समाज प्रतिष्ठानचे अध्यक्ष विक्की हटकर, हरीश गवडी, मनोज हटकर, बाळू हटकर, विजय हटकर, विनोद हटकर, रवींद्र हटकर, सोपान हटकर, भरत हटकर, सागर हटकर, ज्ञानेश्वर गवडी, संजय ढेकळे, किरण हटकर, भैया पिसे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर हे आयोजन केलं होतं. याचे सर्व गोरगरिबांना व गरजूंना लाभ व्हावा यासाठी आम्ही हे नियोजन केलं होतं. आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने असे सदैव आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि यापुढेही घेत राहू.
कोणातर्फे आयोजन करण्यात आलं होतं? किती रो या यांनी लाभ घेतला आहे याचा?
दोनशे पन्नास रुग्णांनी या आयोजन शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आणि हटकर समाज, जय मल्हार ग्रुप, जय मल्हार क्रिकेट क्लब अशा दोन तीन मंडळांतर्फे आम्ही हे आयोजन केलेलं होतं.
या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं आरोग्य शिबिराचं.
ही आरोग्य शिबिर ही संकल्पना आम्ही मागच्या जयंतीला राबवणार होते, पण काही कारणास्तव ते आम्ही करू शकले नाही. तर त्याच्यामुळे यावर्षी आरो जास्तीत जास्त गरिबांना लाभ मिळावा या उद्देशाने हे आरोग्य श आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
किती रुग्णांनी याचा लाभ घेतलेला आहे?
जवळपास अडीचशे ते तीनशे लोकांनी या आरोग्य याचा मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
उद्देश काय होता या मागचा नेमका?
याचा मागचा उद्देश हा स्लम एरिया असल्यामुळे गोरगरिबांना मोफत औषधी गोळी औषधी मिळून त्यांचा उपचार कसा मोफत करता येईल याची संकल्पना आम्ही पुढे घेऊन चाललो.
नाव सांगा.
Vicky Hatkar.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.